मित्रांनो, आज तारीख आहे 16 December 2024. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आजचा तुमच्या शहरातील जो आहे तो 18 कॅरेट असेल किंवा 22 कॅरेट किंवा 24 कॅरेट या सोन्याचा भाव हा काय आहे आणि तसेच आज भारतातला चांदीचा भाव देखील काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या शहरातला आज सोन्या आणि चांदीचा भाव काय आहे हे तुम्हाला कळेल. आणि अशाच रोज सोन्याच्या भावाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,940 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. बंगळुरूमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,440 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,420 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,910 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. लखनौमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,530 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,030 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,410 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,880 रुपये आहे. तसेच भारतात आज चांदीची किंमत 92,040 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 92,400 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.